जिल्ह्याचे SP आहेत जे या ठिकाणी घटनास्थळी भेट द्यायला आले. आपण पाहतोय की सकाळपासून या ठिकाणी पोलिसांचं मोठं सहकार्य या घटनास्थळाने किंवा या दुर्घटनेबाबत झालेलं आहे, जेणेकरून जखमींच्या नातेवाईकांना किंवा मृत्यू झालेल्यांच्या नातेवाईकांना मदत झाली आहे. साहेब, तुम्ही इथे आलात, कसं पाहता या घटनेकडे तुम्ही?
नाही, यामध्ये काय आहे की म्हणजे नाशिक टू पुणे ह्या हायवेवर ही घटना घडलेली आहे. ST महामंडळाची फेल झालेली किंवा बंद पडलेली गाडी रस्त्याच्या कडेला या ठिकाणी करण्यात आली आणि एक काही प्रवासी घेऊन जाणारी मॅक्झिमो गाडी जी होती तिला आयशर जो टेम्पो आहे त्यांनी धडक दिली आणि हा मॅक्झिमो जी आहे ती त्या ST महामंडळाची जी फेल झालेली गाडी आहे त्याच्यावर जाऊन धडकली आणि ह्या दोन्हीमध्ये ती क्रश झाली आणि त्याच्यामुळे जवळपास 9 लोकांचा मृत्यू.
वाहतूक करणारी जी गाडी होती वडापाव, 16 पॅसेंजर होते.
ही आम्हाला प्रिलिमिनरी माहिती मिळते आहे. त्या संदर्भाने पण आम्ही तपास करतो आहे आणि त्या अनुषंगाने RTOने पण केलेला आहे, HSPने पण ह्यापूर्वी त्या गाडीवर काही कारवाई केली आहे का, ह्या सगळ्या गोष्टीची चाचपणी सुरू आहे.
नक्कीच या अपघातात दुर्दैवी असं घटना घडल्यामुळे 9 जणांचा मृत्यू झाला आहे. कॅमेरामॅन नीरजसह मी किरण वांगी, आपलाआवाज, नारायणगाव.